मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलंय. सरकारला निर्णय घेण्यासाठी एक महिन्याला वेळ देण्यासाठी जरांगेंनी उपोषण थांबवलंय. बीडचे खासदार बजरंग सोनवणेंनी जरांगेंची भेट घेऊन विचारपूस केली आणि सरकारला निर्णय घेण्यासाठी वेळ दिला पाहिजे असं मत सोनवणे यांनी व्यक्त केलंय.
नातेवाईकाला नीट बोलत नाही. ही तुमची घाण आता मी एवढी दाखवली, मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? म्हणजे कशामुळे चाललंय, काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? तुमचं सीएसचं काय तुमचा प्रकार काय, कशामुळे असं? सीएस कुठे गेलेत? खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मोमेंट रजिस्टर दाखवा मला. नाही, मला मोमेंट रजिस्टर दाखवा. मोमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा. मोमेंटला तुम्ही बोलले ना मला, दाखवा मोमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरटीसी मला तिथं मोमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही. अरे तुम्ही आज किती दिवस झाले ते आले नाहीत. आरोटर मला मोमेंट रजिस्टर लिहिलेलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मोमेंट रजिस्टरला त्यांची नोंद पाहिजे. कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे, आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. कधी आले होते एका दवाखान्यामध्ये? 8-8 दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असली तर घरी आमच्या जिल्ह्याला वारीवर कशाला सोडतात? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, पण मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना, ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करतं, का करते मला माहित नाही. तुम्ही मला मोमेंट रजिस्टर दाखवा. चला चला तुमच्या ऑफिसला येतो, चला मला दाखवा. हा, तुम्ही आता युनिफॉर्म तुमचं बघा ना कशी स्टाईल आहे ती. कसं डॉक्टर म्हणून ओळखायचं? डॉक्टर म्हणून ओळखायचं कसं डॉक्टर ओळखायचं? अरे एक मिनिट, आता एक मिनिट आहे. आता ह्या लेडीज काय म्हणतात की जर काय म्हणलं तर घ्या कागद गाडा पिशवी बाहेर. हा, हे त्यांच्या घरातलं नाव का नाही? मग त्याला शासन पैसे, यांचे पैसे आहेत, तुमचे नाही. तुम्ही उलट यांच्या जीवावर जगताय सगळेजण. तुम्ही यांच्या पब्लिकच्या पैशावर आपण नोकरी करतोय आणि त्याचे पैसे आपल्याला मिळते, तर यांची सेवा करायची. तर मी बघतो काय, मैं देखता हूँ, मैं देखता हूँ.
अभी ब्लड ही नहीं है यहाँ पे, ब्लड बैंक में ब्लड ही नहीं है,
ब्लड आहे का?
आहे बरोबर
आहे ब्लड आहे.
नहीं है।
आहे.
सुबह से 7-8 पेशेंट आए सर, 8 पेशेंट अभी अवेलेबल है, ब्लड ही नहीं है।
माझा कौन से नहीं, आज टंचाई है थोड़ी. कल रक्तदान शिविर है, कल रखा है आपने.
10 मिनट देना, मैं आउट कर
13 का हुआ शिविर सर, उसमें से 8 चले गए सुबह से, अभी ब्लड ही नहीं है बैंक में।
मैं इसके वजह से तो आया हूँ, आपके लिए आया हूँ. मैं खुद ध्यान देता हूँ, कल सवेरे आता हूँ.
नहीं नहीं है तो उसको क्या बना नहीं सकते ना?
करना पड़ेगा ना कुछ ना कुछ।
कहाँ से लाना है कोई तो?
नातेवाईकाला नीट बोलत नाही. ही तुमची घाण आता मी एवढी दाखवली, मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? म्हणजे कशामुळे चाललंय, काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? तुमचं सीएसचं काय तुमचा प्रकार काय, कशामुळे असं? सीएस कुठे गेलेत? खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मोमेंट रजिस्टर दाखवा मला. नाही, मला मोमेंट रजिस्टर दाखवा. मोमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा. मोमेंटला तुम्ही बोलले ना मला, दाखवा मोमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरटीसी मला तिथं मोमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही. अरे तुम्ही आज किती दिवस झाले ते आले नाहीत. आरोटर मला मोमेंट रजिस्टर लिहिलेलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मोमेंट रजिस्टरला त्यांची नोंद पाहिजे. कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे, आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा.
कधी आले होते एक दवाखान्यामध्ये? 8-8 दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असली तर घरी आमच्या जिल्ह्याला वारीवर कशाला सोडतात? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, पण मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना, ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करतं, का करते मला माहित नाही. तुम्हाला मोमेंट असेल दाखवा, चला चला तुमच्या ऑफिसला येतो, चला मला दाखवा.